19 वर्षांनी माजी विद्यार्थी आले एकत्र, जुन्या आठवणींना उजाळा. चाळीसगाव तालुक्यातील वडाळा-वडाळी येथील साने गुरूजी माध्यमिक विद्यालयातील सन 2000 सालच्या बॅचचे माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा नुकतीच आयोजित करण्यात आले. तब्बल 19 वर्षांनी एकत्र आलेल्या या विद्यार्थ्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला व गाण्यांवर ठेका धरला. तत्पूर्वी या स्नेह मेळाव्याची दीप प्रज्वलनाने सुरुवात करण्यात आली. सरस्वती व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. शहीद जवान सोपान आमले यांचे पूजन केले व वर्गमित्र विजय देवरे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी अध्यक्षस्थानी तत्कालीन मुख्याध्यापक के. एस. सोनवणे यांच्यासह शिक्षकवृंद उपस्थित होते. तसेच आत्ताचे मुख्याध्यापक Adhav sir, Kothawale sir, R. M. Sonawane, R. D. Patil, D. P. Chavan, Sutar, Kokande, शिपाईंपैकी विजय निंबा पाटील, सर्जेराव आप्पा शेवरे आदी उपस्थित होते. या बॅचचे अनेक विद्यार्थी विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करत आहे. त्यापैकी नावे डोमणे या ग्रुप ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच वासुदेव वाल्मिक पाटील यांच्या माध्यमातून गावात मोठ्या प्रमाणात विकास कामे सुरू असल्याने अल्पावधीतच त्यांची आदर्श सरपंच म्हणून एक वेगळी ख्याती निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर कैलास अहिरराव बँकेत, कुंदन पाटील फोर्समध्ये अशांसह कोणी उत्तम शेती करीत आहे. दरम्यान अनेकांनी आपलं मनोगत व्यक्त करत एक जुन्या आठवणींना या ठिकाणी उजाळा दिला.